काय मग मंडळी, अशा एकदम कमी तेलकट आणि जास्त वेळ अशा टम्म फुगून राहणाऱ्या पुऱ्या बनवायच्या आहेत तुम्हाला. आणि बघू शकता एकदम अशा गुबगुबीत झाल्यात, अजिबात तेलकट नाही आहे, अजिबात तेल वगैरे धरत नाही, खायला पण एकदम मस्त आणि बराच वेळ अशा टम्म फुगलेल्या राहतात. चला तर झटपट या सोप्या रे पुऱ्यांची रेसिपी बघूया. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मस्त बघा, अजिबात तेलकट झालेली नाही पुरी. तर अशा पुऱ्या बनवण्यासाठी इथे घेतले मी गव्हाचं पीठ. साधारणतः हे चार वाट्या गव्हाचं पीठ आहे आणि त्याच वाटीने मी इथे एक वाटी हा बारीक एकदम झिरो नंबरचा रवा असतो ना तो घेतलेला आहे. तुमचं जाड असेल तर थोडा फिरून घेतला मिक्सरला तरी चालेल. त्यानंतर एक चमचा पिठी साखर, चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं. पुरीला थोडंसं चिमूटभर मीठ जास्तच घालायचं. त्यानंतर पोहे खाण्याचा मोठा एक चमच तेल घालायचं आणि हे सर्व घातल्यानंतर पिठाला मस्त असं एकजीव चोळून घ्यायचं, म्हणजे सर्व पिठाला सर्व पदार्थ व्यवस्थित लागले जातात, तेल पण सर्व पिठाला मस्त लागलं जातं. आता त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून मस्त असं कणिक मळून घ्यायची, म्हणजे घट्टसर गोळा मळायचा आहे, जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण करायचा नाही, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे. रव्यामुळं पुरी अजिबात तेल धरत नाही आणि जास्त वेळ फुगून राहते, त्यामुळे आपण यामध्ये रवा घातलेला आहे. तर बघा मस्त असं घट्टसर पीठ मळलं आहे. आता हे भिजल्यानंतर थोडंसं सैल होईल, कारण रवा पण भिजतो, त्यामुळे आता हे मस्त असं पीठ भिजल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि एक पाच ते दहा मिनटं, जास्त पण भिजत घालायची गरज नाही, एक पाच ते दहा मिनटं आपण यावर झाकण ठेवूया. तर बघा एक दहा मिनटानंतर मस्त आपलं पीठ भिजलं आहे, कारण पीठ भिजलं की मस्त अशा पुऱ्या याच्या छान येतात. तुम्ही लगेच पण पुऱ्या करू शकता, पण रवा भिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून एक पाच दहा मिनटं ठेवायचं. आपण बाकीची तयारी करेपर्यंत सुद्धा पीठ भिजतं. पुन्हा एकदा चोळून घ्यायचं ते भिजल्यानंतर आणि हाताला तेल लावून तुम्हाला पुरी लहान मोठी ज्या साईजची बनवायची त्या साईजचे असे गोळे तोडून ठेवायचे. म्हणजे कसं तेल तापायला जरी ठेवलं ना आपण एक आपण एकटं जरी जर असलं ना तर पुऱ्या लाटून तळून बरोबर सगळंच काम सोबत करू शकतो. त्यामुळे असे गोळे करून ठेवायचे, म्हणजे पटकन पुरी लाटेपर्यंत कढईतली पुरी तळून होते. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर असे गोळे करून आधी तुम्ही पुरी लाटून घ्या सर्व आणि त्यानंतर तेल तापून तळू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. त्यानंतर बघा एक गोळा घ्यायचा, त्याला तेल लावायचं, पीठ वगैरे लावायचं नाही. तेलाचा हात लावून मस्त असे पातळसर, खूप जाडही नाही आणि खूप पातळही करायची नाही, अशी मध्यम आकाराची पुरी करायची. तुम्हाला छोटी मोठी आवडत असेल तशी करू शकता. मस्त तेल तापून घ्यायचं, तेल एकदम कडकडीत पण नको आहे आणि जास्त कमी पण नको आहे. तर बघा मस्त तेलात टाकल्याबरोबर लगेच पुरी वर आली पाहिजे. तर बघा लगेच आपली पुरी फुगायला लागली. असं झाऱ्याने थोडंसं तेल उडवायचं किंवा अशी दाबली की मस्त टम्म अशी पुरी फुगते. बघू शकता मस्त टम्म फुगली पुरी.
बरं, पुरी जास्त उलटी पालटी करायची नाही. एकदा टाकली की खाली खालची बाजू तळून द्यायची आणि त्यानंतर उलटी केली का फक्त एकदाच पलटी करायची आणि असं झाऱ्याने थोडंसं दाबायचं, म्हणजे फुगल्यानंतर काय होतं, कडावर येताना मग कडाईला कच्ची राहते आणि खालीच तळली जाते, म्हणून अशी थोडी झाऱ्याने दाबली की तिच्या कडा पण छान तळल्या जातात. तर बघा मस्त अजिबात दिसते का तेलकट, अजिबात तेल धरलेलं नाही, एकदम म्हणजे काहीच तेल धरत नाही पुरी. अशी जर तुम्ही जर बनवले ना तर बघा दुसरी पुरी पण टाकली, ती पण बघा कशी मस्त अशी टम्म फुगली. सर्व एक ना एक पुरी अशा मस्त टम्म फुगतात आणि अजिबात तेल पकडत नाही. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चवीला पण एकदम खूप छान लागतात अशा पुऱ्या. आपण त्यामध्ये थोडीशी पिठी साखर मीठ घातले ना, त्यामुळे एकदम मस्त चवीचा बॅलन्स येतो आणि एकदम मस्त अशी पुरी लागते. आता तुम्हाला जास्त गोल्डन आवडत असेल किंवा जास्त लाल आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही पुरी तळून घेऊ शकता. बघा अजिबात तेल दिसत नाही आहे पुरीला, नाही तर आपण लग्नात वगैरे खातो तर किती तेलकट पुऱ्या दिसताना, तर ही पुरी बघा अजिबात तेलकट दिसत नाही आणि तेल पण धरलेलं नाही. तर अशा मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या सर्व तयार झाल्या. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. एकदम मस्त अशी पुरी तयार होते आणि एकदम झटपट होते, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. आणि मस्त ही पुरी भाजीसोबत, तुम्ही पनीरसोबत, कशासोबतही पुरी खाऊ शकता, एकदम मस्त लागते आणि झटपट बनते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.